या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
महिला वर्ल्ड कप जिंकून टीम इंडियाने इतिहास घडवला. फायनलमध्ये टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेचा बावन्न रननी पराभव केला आहे. भारताच्या महिला टीमला पहिल्यांदाच वर्ल्ड कप जिंकता आला. याआधी भारतीय टीम दोन वेळा वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पोहोचली होती, पण दोन्ही वेळा टीमच्या पदरी निराशा आली होती. यंदा मात्र घरच्या मैदानामध्ये भारतीय महिला टीमने ऐतिहासिक कामगिरी करून दाखवली. भारताने दिलेल्या दोनशे नव्याण्णव रनचं आव्हान पार करण्यासाठी आलेल्या दक्षिण आफ्रिकेचा पंचेचाळीस पॉईंट तीन ओव्हरमध्ये दोनशे शेहेचाळीस रनवर ऑलआऊट झाला. या सामन्यात पहिले बॅटिंग करणाऱ्या भारताने पन्नास ओव्हरमध्ये सात विकेट गमावून दोनशे अठ्ठ्याण्णव रन केल्या होत्या. टीम इंडियाला हा ऐतिहासिक विजय मिळवून देण्यात भारताच्या तीन खेळाडूंनी महत्त्वाची भूमिका बजावली. बॅटिंग, बॉलिंग तसंच फिल्डिंगमध्ये या तीन खेळाडूंनी केलेल्या धमाकेदार कामगिरीमुळे मॅच भारताच्या बाजूने फिरली. दीप्ती शर्माने पहिले बॅटिंगमध्ये अठ्ठावन्न बॉलमध्ये अठ्ठावन्न रनची खेळी केली, ज्यामुळे भारताला मोठा स्कोअर करता आला. त्यानंतर दीप्तीने बॉलिंगमध्येही धमाका केला. दीप्तीने नऊ पॉईंट तीन ओव्हरमध्ये फक्त एकोणचाळीस रन देऊन पाच विकेट घेतल्या. दीप्तीने या वर्ल्ड कपच्या सात इनिंगमध्ये दोनशे पंधरा रन केल्या, ज्यात तीन अर्धशतकांचा समावेश आहे. याचसोबत दीप्तीने वर्ल्ड कपमध्ये बावीस विकेट घेतल्या. दीप्ती शर्मा स्पर्धेत सर्वाधिक विकेट घेणारी खेळाडू ठरली. एका वन डे वर्ल्ड कपमध्ये दोनशेपेक्षा जास्त रन करणारी आणि पंधरा विकेट घेणारी दीप्ती शर्मा पहिली खेळाडू ठरली आहे. शफाली वर्माने फायनलमध्ये ओपनिंगला बॅटिंग करत अठ्ठ्याहत्तर बॉलमध्ये सत्त्याऐंशी रन केले, ज्यात सात फोर आणि दोन सिक्सचा समावेश आहे. याशिवाय शफालीने दोन विकेट घेतल्या. शफाली वर्मा ही भारतीय टीमचा भाग नव्हती, पण प्रतिका रावलला ग्रुप स्टेजच्या शेवटच्या सामन्यात दुखापत झाल्यामुळे शफाली वर्माची टीम इंडियात एंट्री झाली. यानंतर ती ऑस्ट्रेलियाविरोधाची सेमीफायनल आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धची फायनल खेळली. फायनलमधल्या खेळीबद्दल शफाली वर्माला प्लेअर ऑफ the match देऊन गौरवण्यात आलं. भारताने दिलेल्या दोनशे नव्याण्णव रनच्या आव्हानाचा पाठलाग करायला आलेल्या दक्षिण आफ्रिकेची सुरुवात चांगली झाली. कर्णधार लॉरा वॉल्वार्ट आणि तझमिन ब्रिटस यांच्यात एकावन्न रनची पार्टनरशिप झाली, पण अमनजोत कौरने केलेल्या डायरेक्ट हिटमुळे भारताला पहिली विकेट मिळाली आणि तझमिन ब्रिट्स तेवीस रनवर पवेलियनमध्ये परतली. यानंतर अमनजोतने लॉरा वॉल्टर्टची कॅच पकडला. सुरुवातीला अमनजोतच्या हातातून दोन वेळा बॉल सुटला, पण तिसऱ्यांदा तिने डावी मारून कॅच पकडला आणि भारताचा विजय निश्चित झाला.